प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपल्या पतीची प्रगती व्हावी, कारण कुठल्याही घरामधील पुरुष हा त्या घराचा कर्ता पुरुष असतो आणि त्याच्यावरती सर्व घर डिपेंड असतं. आणि जेव्हा पतीची प्रगती होत नाही, मग कशाही मध्ये असेल, व्यवसाय असेल, नोकरीमध्ये असेल, तेव्हा काय होतं की घरामध्ये पैसा येत नाही आणि पैसे नसले की आपली सगळीच कामं खोळंबली जातात. घरात चिडचिडेपणा, वादविवाद, सतत भांडणं ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि कुठलीही गोष्ट ही पैशाशिवाय होत नसते. मग प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आपल्या पतीची प्रगती व्हावी की जेणेकरून आपलं सगळा काही जो संसार आहे तो सुखाने चालावा, बरोबर. तुमच्याही पतीची प्रगती होत नसेल किंवा व्यवसाय आहे, नोकरी आहे त्याच्यामध्ये प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल, पैसे येत आहेत पण त्या टिकत नसेल, कष्टाला नशिबाची साथ लाभत नसेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो, स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये मोठी मुलं असतात जी कमावती असतात, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे अर्थातच काय की तुमच्या घरामध्ये जे कोणी कमावता आहे त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, वैभव नांदावं, त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपायासाठी तुम्हाला फक्त सुपारी लागणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सुपारी असते, पण ती सुपारी बऱ्याच काळापासून आपल्या घरामध्ये पडलेली असते किंवा आधी पण आपण ती सुपारी वापरलेली असते. अशी सुपारी तुम्ही न घेता एखाद्या जिथे पूजेचं साहित्य भेटतं अशा शॉपमधून तुम्ही एक सुपारी घेऊन या. ती खूप तुम्हाला तीन चार रुपयाला सुपारी मिळून जाईल. ती सुपारी तुम्ही घेऊन या. एक सुपारी फक्त तुम्हाला यासाठी लागणार आहे. ती सुपारी तुम्ही आणा. हा उपाय तुम्ही सकाळी सकाळीच करा, कारण सकाळी वातावरणामध्ये खूप प्रसन्नता असते, सकारात्मकता असते. अंघोळ केल्यानंतर ही जी सुपारी आहे ती तुम्ही थोडीशी धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर देवघरामध्ये ही सुपारी तुम्हाला देवांसमोर ठेवायची आहे. त्या सुपारीवरती हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करा. दिव्याने आणि अगरबत्तीने तुम्हाला या सुपा सुपारीला ओवाळायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा आहे आणि स्क्रीनवरती फ्लॅश होईल तो जो मंत्र आहे तो मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. हा मंत्र भगवान श्री हरी विष्णूंचा आहे. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही निघून जात नाही. आणि आपल्याला जर पैसे कमवायचे असतील, पैसे स्थिर आपल्या घरामध्ये राहावे असं वाटत असेल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ लाभावी असं वाटत असेल ना, तर आपल्या घरामध्ये विष्णुदेवांची, माता लक्ष्मीची पूजा होणं खूप गरजेचं आहे. कष्टाबरोबर आपल्याला अध्यात्माचीही जोड द्यावी लागते, तेव्हाच आपलं नशीब हे प्रगती करत असतं. त्यानंतर एका पांढऱ्या कापडामध्ये तुम्हाला ही सुपारी बांधायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजा जो आहे त्या दरवाजाच्या आतल्या बाजूने तुम्हाला ही सुपारी बांधून किंवा वरती लटकवायची आहे. मग तुम्ही ती उजव्या साईडला, डाव्या साईडला कुठेही ठेवू शकता.
ठेवण्यासाठी जागा असेल जागा जागा असेल तर तिथे ठेवा किंवा मग तुम्ही बांधू शकता एखाद्या खिळ्याला वगैरे आणि ते मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला तुम्हाला करायचं आहे. ही सुपारी तुम्ही त्या ठिकाणी ठेवली, बांधली की तुम्हाला लगेचच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता जाणवेल. पैशाच्या बाबतीत तुम्हाला मार्ग मिळतील. तुम्ही जे काही पैसे कमवतायत ते पैसे तुमचे सेव्हिंग व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे जर तुमच्यावर खूप कर्ज असेल तर ते फिटण्यासाठी तुम्हाला मार्ग मिळेल. तुमचा व्यवसाय असेल तर तो ग्रोथ होईल. नोकरी असेल तर त्यात तुम्हाला प्रमोशन मिळेल. नोकरीमध्ये सुद्धा तुम्हाला चांगला इन्कम मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं काय तर जे पैसे आपल्या हातात येत आहेत ना त्याची व्यवस्थित बचत होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील, कारण जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर असते, कायमस्वरूपी वास करते ना, तेव्हा आपल्याला पैशाच्या रिलेटेड कुठलीही आर्थिक चणचण भासत नाही. घरातले वादविवाद, कटकटी हे सगळं बंद होईल. तुम्हाला मनानेच तुमच्या मनामध्ये तुम्हाला असे काही मार्ग मिळतील, अशा काही आयडिया येतील की ज्यातून तुम्ही पैसे कमावू शकताल. ही सुपारी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी परत ही सुपारी काढून स्वच्छ पाण्याने धुवून परत एकदा पूजा करून आहे तशी तुम्ही बांधून ठेवली तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे एक प्रकारे चार्ज होणार आहे ती सुपारी तुमची. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय जो आहे तो अगदी साधा सोपा आहे, कसलाही खर्च नाही आहे, नक्की करा आणि त्याचे अनुभव तुम्ही स्वतः अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.